Hingoli जिल्ह्यात पोलिसांनी केलेल्या कारवाईत स्वस्त धान्याचे तांदूळ, गहू असा एकूण दहा लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून यामुळे हिंगोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात स्वस्त धान्याचा काळाबाजार सुरू असल्याचे दिसत आहे. यावेळी तांदूळ कट्टे किंमत पाच लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक कपिल आगलावे यांच्या तक्रारीवरून चालक शेख अरबाज याच्या विरुद्ध शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील कारवाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पाडळकर, उपनिरीक्षक आगलावे करत आहेत. तर सलग तीन दिवसांत स्वस्त धान्याची दुसरी मोठी कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली असून कार्डधारकांना शासनाकडून मोफत दिले जाणारे गहू, तांदूळ, राशनचे धान्य दुकानदार यांच्या सांगण्यावरून रिसोडकडे काळ्या बाजारात घेऊन जाणाऱ्या टाटा कंपनीचा टेम्पो रात्रीच्या सुमारास पोलिसांनी थांबवला असता तपासणी दरम्यान यामध्ये स्वस्त धान्याचे गहू, तांदूळचे पोते आढळून आले. यावेळी चौकशी दरम्यान चालकाने उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांनी या प्रकरणी पाच लाख चव्वेचाळीस हजारांचा स्वस्त धान्याचा गहू, तांदूळ जप्त केला असून या प्रकरणी शेख जावेद, आयुब नरसी, सलीम अली या तिघांना अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. N T V news Marathi, Hingoli.